सोलापुरात ट्रक चालकांचे आंदोलन. सोलापूर अक्कलकोट राष्ट्रीय महामार्गावर अडवली वाहने. सोलापुरात ट्रक चालक आक्रमक. सोलापुरात हिट अँड रन कायद्याविरोधात ट्रक चालकांचे आंदोलन. जिल्ह्यातील वेगवेगळ्या महामार्गावर केला रास्ता रोको. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील सावळेश्वर टोलनाक्याजवळ टायर जाळून निषेध. सोलापूर अक्कलकोट राष्ट्रीय महामार्गावरही केले आंदोलन. आंदोलन सुरू असताना न थांबल्याने संतप्त झालेल्या ट्रक चालक आंदोलकांनी दुसऱ्या ट्रक चालकाला दाखवला चपलीचा हात. घटनास्थळी धाव घेत पोलिसांनी आंदोलकांना घेतले ताब्यात.
दयानंद सुखदेव मोठे.
हं. हं. बोला, काय कशासाठी केलंय रस्ता रोको कशासाठी केलंय?
हा जो कायदा कानून काढलाय, याने न- नवीन कायदा काढलाय, सात लाख रुपये ड्रायव्हर किंवा ऍक्सिडेंट झाला तर सात लाख रुपये ड्रायव्हरनं भरायचं आणि दहा वर्षे सजा.
हं. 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 हं.
ही कुठल्या हिशोबात काढलं याने?
हं.
कुठली मिटिंग घेतली का किंवा कुठलं काय केलं?
हं.
हा, कशासाठी केलं? कारण काय याचं?
हं.
ड्रायव्हर कुठला जाणून बुजून ऍक्सिडेंट करत नाही.
बर.
मोटरसायकलवाले किंवा फोर व्हीलरवाले हे मुद्दामून आडवे येतात, अचानक ऍक्सिडेंट होतो.
हं.
ड्रायव्हर कुठलाही ऍक्सिडेंट करत नाही.
बर.
मग हा कायदा कशामुळे काढला? कारण काय ह्या कायद्याचं?
फक्त ड्रायव्हरांना का तकलीफ तुम्ही देता?
फक्त ड्रायव्हरसाठी का तकलीफ? हा, सात लाख रुपये दहा लाख रुपये जर ड्रायव्हरकडे असते तर ड्रायव्हरनं नोकरी केली असती का?
हं.
तो पैसा व्याजाने देऊन तो खात बसला असता, घर हक्क ब- सांभाळत. मग हा कायदा कशासाठी काढला?
हं.
हा जगायचं ड्रायव्हरची फॅमिली किंवा ड्रायव्हर समजा दहा वर्ष जेलमध्ये गेला तर त्या ड्रायव्हरच्या फॅमिलीसाठी कोण जिम्मेदार आहे?
हं.
त्याच्यासाठी कोण हे करणार आहे? हा, कुठल्या घटनेत असा आहे? आणि ड्रायव्हरसाठी कुठली व्यवस्था आहे आतापर्यंत? अख्ख्या हिंदुस्थानमध्ये जावा, ड्रायव्हरसाठी कुठली व्यवस्था आहे का?
मिनिटं. हं.
मग ड्रायव्हर
तुम्ही निदर्शनं करण्याआधी प्रशासनाला कुठलं पत्र दिलं होतं का?
ड्रायव्हरला निदर्शन करण्यासाठी मी ड्रायव्हरने कुठलं पत्र निदर्शन करण्यासाठी दिलं नाही, पण गव्हर्नमेंटने असं कुठला कायदा अंमलात आणलाय आणि हा ड्रायव्हरसाठी पुरत केलाय, असा कुठला नियम आहे का?
बर. हं. हं.
अचानक ह्यानी हा कायदा चालू केला, कशामुळे केला ह्याचं कारण आम्हाला समजलेलं नाही.
हं. हं. बर बर तुम्ही आता रास्ता रोको केलं, पुढची दिशा काय असणार आहे तुमची?
पुढची दिशा काय? हा जो कायदा केलाय हा कशासाठी माघारी घ्यायला,
हं. हं.
फक्त माघारी घ्या म्हणावं,
ह्याचा माघारी घेण्यासाठी कारण ह्यांनी एक आम्हाला गव्हर्नमेंटने हे करावं की बाबा ह्यासाठी हे कायदा केलाय किंवा ह्यासाठी हे केलाय, हे
हं. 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 हं.
रद्द करा फक्त कायदा त्यांनी.
माघारी घ्यावा. हा.
हं. तुमच्या हं.
ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता!